नमस्कार मित्रांनो, भारताच्या परराष्ट्र मंत्रालयाने अमेरिका आणि युरोपला उत्तर दिलेलं आहे. ते वाचून अनेकांना वाटलं की आपण डोनाल्ड ट्रम्प आणि युरोपीय महासंघाचे जे नेते आहेत त्यांचं वस्त्रहरण केलेलं आहे. वस्त्रहरण अशासाठी केलेलं आहे कारण आपण त्यांना आरसा दाखवलेला आहे की तुम्ही आमच्याकडे बोट दाखवताय आणि हसताय, पण तुम्ही स्वतः कसे नागडे आहात. तुमचं बोलणं एक आहे आणि तुमचं करणं दुसरंच आहे, हे भारताने त्यांना दाखवून दिलं. 4 ऑगस्टला हे स्टेटमेंट किंवा हे वक्तव्य ऑफिशियल स्पोक्सपर्सननी, अधिकृत प्रवक्त्यांनी जारी केलं. याच्यात त्यांनी काही मुद्दे मांडले, ते तुम्हाला पॉईंट बाय पॉईंट सांगत आहे. हे परराष्ट्र मंत्रालयाच्या वेबसाईटवर उपलब्ध आहे. त्याच्यात त्यांनी सांगितलं आहे की भारताला युरोपीय महासंघ आणि अमेरिकेने अशासाठी लक्ष्य केलेलं आहे की आम्ही रशियाकडनं खनिज तेल आयात करतोय. त्याला उत्तर देताना भारताने म्हटलं की आम्ही रशियाकडनं आयात अशासाठी करायला लागलो कारण आम्ही जिकडनं घ्यायचो तेल, ते तेल रशियाचं, म्हणजे ते तेल युरोपकडे वळवण्यात आलं आणि मग त्याच्या बदल्यात आम्ही रशियाकडनं तेल घ्यावं असं खुद्द अमेरिकेने आणि युरोपाने आम्हाला सुचवलं. म्हणजे एकीकडे ते असा डंका पिटत होते की रशियाचं तेल घेऊ नये, पण भारताने रशियाचं तेल घेतलं तरी चालेल यासाठी तेच प्रयत्न करत होते. याच्याकडे मी येणारे नंतर, पण आधी तुम्हाला मुद्दे सांगतो. दुसरा मुद्दा आहे की आम्ही जे आयात करतो खनिज तेल आणि नैसर्गिक वायूची, ते भारतीय ग्राहकाला, भारतीय नागरिकाला डोळ्यासमोर ठेवून करतो आणि जगात बाजारपेठेची काय स्थिती आहे, किमती किती आहेत हे बघून आम्ही करतो. आम्हाला बोटं, आमच्याकडे बोटं दाखवणारे, आम्हाला नावं ठेवणारे अनेक देश स्वतः रशियाकडनं तेल आणि नैसर्गिक वायू घेतात. तिसरा मुद्दा त्यांनी सांगितला की युरोपीय महासंघाचा 2024 सालचा रशियाबरोबरचा व्यापार 67.5 अब्ज युरो होता आणि त्याच्यातही जो सर्व्हिसेस ट्रेड होता तो 17.2 अब्ज डॉलर होता, म्हणजे 70नी 15 जवळपास 85 अब्ज डॉलर होता, जो भारताच्या व्यापारापेक्षा कितीतरी जास्त आहे. आणि युरोपनी 16.5 दशलक्ष टन म्हणजे 1.65 कोटी एवढा टन आपण त्यांनी रशियाकडनं 2022 साली आयात केलं होतं. 2024मध्ये त्यात वाढ होऊन 21 मिलियन टन, सॉरी, 15 मिलियन टन होता तो 16.5 मिलियन टन त्यांनी आयात केला. म्हणजे ॲक्च्युली आयातीमध्ये युरोपीय महासंघाच्या वाढ झाली, पण आम्हाला असं सांगण्यात येतं की तुम्ही हे करू नका. त्याच्यात पुढे म्हटलं की अमेरिका आम्हाला बोलते, पण अमेरिकेचा स्वतःचा रशियाकडनं आयात आणि त्याच्यामध्ये युरेनियम आहे आणि इतर गोष्टी आहेत. EV electric व्हेकल्ससाठी जे आहे ते जवळपास 3.5 अब्ज डॉलरचा व्यापार आहे. आणि या बाबतीत आम्ही असं सांगू शकतो की अनेक महत्त्वाच्या देशांप्रमाणे भारत आपल्या राष्ट्रीय हितासाठी आणि आर्थिक सुरक्षेसाठी जे काही आवश्यक आहे ते आपण करू इच्छितो, करू शकतो. याच्यावरनं अनेकांनी असं सांगितलं की बघा कशा प्रकारे आपण अमेरिकेचं आणि युरोपचं वस्त्रहरण केलं, त्यांची दांभिकता आहे ती उघडी पाडली. पण भारताच्या या वक्तव्यानी समाधान न झालेलेही अनेक लोक आहेत आणि त्यातले भाजप परिवारातलेच लोक आहेत. त्यांना असं वाटतंय की आपलं परराष्ट्र मंत्रालय पुचाट आहे, पुचाट. याचं कारण म्हणजे आपले परराष्ट्र अधिकारी सुटाबुटात वावरतात. त्यांना वाटतं की आपण सनदी अधिकारी असल्यामुळे IPS, IAS, IFS, म्हणजे आपले पाय इतरांपेक्षा थोडे जमिनीतनं हवेतनं ते चालतात. अनेकांना अनुभव येतो की भारतीय दूतावासातही एक प्रकारचा क्लास सिस्टीम असते, म्हणजे क्लास 4, क्लास 3, क्लास 1. म्हणजे राजदूत असे येतात जसे की ते राजेच आहेत कुठल्या देशाचे. म्हणजे ज्या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी आहेत की जे सर्वसामान्यांच्यात मिसळतात, तुलनेने भारताचे जे सनदी अधिकारी आहेत ते असे कडक टाय बी सूट बीट असं एकदम पॉलिश राहतात इंग्रजांसारखे. भारताच्या अनेक दूतावासात आजही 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 पंडित जवाहरलाल नेहरूंचे फोटो आहेत. ही वस्तुस्थिती आहे. आणि त्यामुळे त्यांचं म्हणणं आहे की आपण स्वतःच स्वतःची खुशामत करून घेत आहोत. त्यांचं म्हणणं आहे की वोल्दोमीर झेलेन्स्कीला डोनाल्ड ट्रम्पनी त्यांचे भर बैठकीत वाभाडे काढले, पण तरी देखील आज डोनाल्ड ट्रम्प म्हणजे झेलेन्स्कीला ट्रम्प सांगत होते की आहे ते तू शरण जा, पुतीनबरोबर तू करार कर, तुझ्याकडे कार्ड्स नाही आहेत. एवढा अपमान केला त्याला, अक्षरशः व्हाईट हाऊसमधनं हाकलून लावलं. पण तरी देखील आज अमेरिका रशियाच्या विरुद्ध, भारताविरुद्ध निर्बंध लावतो. आणि त्यामुळे ट्रम्प जे बोलतो वगैरे त्याला आपण त्या भाषेत उत्तर द्यायला पाहिजे. आपलं उत्तर हे असं सुटाबुटातलं उत्तर आहे. काही जणांना वाटतं की ट्रम्प म्हणजे कोणतरी चिखलात लोळलं म्हणून आपण चिखलात लोळू नये, आपण आपली प्रतिमा आपण जपावी. पण काही लोकांचं म्हणणं आहे की तुमच्या राजदूतांना अंगावर घेऊ द्या ना ट्रम्पना, रोज त्यांच्यावर टीका करू दे, बघूया काय करतायत ते.
म्हणजे आपले अमेरिकेतलं जे राजदूतावास आहे तिकडे घोषणा करतात की आम्ही भारतीय नागरिकांच्या, अमेरिकन नागरिकांच्या सुविधांसाठी आणखीन नवीन कॉन्सुलेट उघडतोय वगैरे, म्हणजे ते तिथे साखरपेरणी करतात जेव्हा अमेरिकेचे अध्यक्ष भारताला खरी खोटी सुनवत असतात तेव्हा. आणि त्यामुळे कुठेतरी याच्यात चूक अशी होते की आपण आपल्या सनदी अधिकाऱ्यांना तंबी द्यायला पाहिजे की बिंदास बोला. पण काही जणांचं म्हणणं आहे ते बोलत नाहीत कारण त्यांना भीती वाटते की आपण काहीतरी चुकीचं बोललो तर इकडनं दिल्लीतनं त्यांचा लगाम ओढला जाईल आणि त्यांचं करिअर बर्बाद होईल. म्हणजे त्याच्यातही दोन मतप्रवाह आहेत की ते बोलू शकतात पण त्यांना भीती वाटते की मोदी सरकार त्यांना काही करणार तर नाही ना. आणि त्यामुळे ही चर्चा होते ही एका दृष्टीने चांगली आहे, कारण अशा प्रकारच्या चर्चा देशामध्ये व्हायला पाहिजेत. या पार्श्वभूमीवर काही बातम्या समोर येत आहेत. राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार अजित डोवल बहुधा आज रात्री किंवा उद्याच मॉस्कोला जातील, या अमेरिकेच्या विरोधाला न जुमानता. आणि याच महिन्यात परराष्ट्र व्यवहार मंत्री डॉक्टर जयशंकर ही मॉस्कोला जाणार आहेत. एका प्रकारे अमेरिकेला आपण दाखवून देतोय की आम्ही तुम्हाला भीक घालत नाही, आम्ही आम्हाला जे हवंय ते करणार. या महिन्याच्या अखेरीस पंतप्रधान नरेंद्र मोदी चीनला जाणार आहेत. तिथे ते शांघाय सहकार्य परिषदेच्या नेत्यांची बैठक आहे, त्याच्यात ते शी जिनपिंग यांच्याशी भेटतील. सगळ्यांचं लक्ष त्यांच्याकडे असेल की 5 वर्षापूर्वी एकमेकांच्या समोर उभे राहिलेले दोन देश आणि त्यानंतर एकमेकांशी संबंध तोडलेले दोन देश आता पुन्हा आपल्या संबंधांना पाणी घालतात का आणि काही त्याच्यामध्ये नवीन हिरवळ उगवते का, ब्रिक्स म्हणून आपण काही करू शकतो का, अशा प्रकारच्या चर्चा सुरू आहेत. पण याच्यामध्ये हे मुद्दे वारंवार उपस्थित केले जात आहेत की जे भारतीय लोक अमेरिकेत राहतात आणि ट्रम्प यांच्या स्वतःच्या प्रशासनामध्ये, ट्रम्प यांच्या व्हाईट हाऊसच्या स्टाफमध्ये खूप मोठ्या संख्येने भारतीय लोक आहेत आणि असं असताना ते तिथे प्रभाव का पाडू शकत नाहीत? भारतीय वंशाचे लोक अमेरिकेत सगळ्या महत्त्वाच्या कंपन्या चालवतात, ते अमेरिकन सरकारचा लगाम का खेचू शकत नाही? अर्थात असा विचार येणं ही देखील एक चांगली सुरुवात आहे असं मला वाटतं. कारण माझा जो अनुभव आहे, आणि खरं सांगतो, भारत विरोधी मीडिया जी आहे त्याच्यामध्ये तुर्की काय म्हणतंय किंवा पाकिस्तान काय म्हणतंय किंवा BBC काय म्हणतंय याच्याबद्दल आपण विचार करतो, पण सगळ्यात भारत विरोधी लेख कुठे येत असतील तर ते जर्मनीच्या DW ह्या सरकारचं चॅनल आहे तिथल्या.
जर्मनीच्या DW चॅनलचे भारताबद्दलचं कव्हरेज बघा, ऑपरेशनल सिंदूरबद्दलचं कव्हरेज बघा, हे अल जझीरापेक्षा वाईट आहे. पण मग भारतातले जर्मनीचे राजदूत याच्याबद्दल चकार शब्द काढतात का? इकडे भारतात परराष्ट्र मंत्रालय जर्मनीच्या राजदूतांना याची आठवण करून देते का की बघा तुमचं माध्यम काय करताय? जरी केलं तरी ते सांगतील आमचं माध्यम स्वतंत्र आहे, तुमच्यासारखं चहा बिस्किट पत्रकार नाही, त्यामुळे आम्ही जे वाटतं ते लिहितो. पण हा क्लिअर कट अजेंडा आहे. फ्रान्स आणि भारतात ते अतिशय चांगले संबंध आहेत, पण फ्रान्स 24 हे चॅनल आहे, त्यांचं कव्हरेज बघा. आणि त्यांचा तर आपला व्यापारी संबंध आहे, राफाल विमानं आपण त्यांच्याकडनं घेतलेली आहेत, पण तरी देखील त्यांचं ऑपरेशन सिंदूरचं कव्हरेज बघा, हे खूप डिस्टर्ब करणारं आहे. आणि त्यामुळे या सगळ्या गोष्टी जर भारताविरोधात होत असतील तर त्यांना शिंगावर कोण घेणार का? सगळ्या गोष्टी मोदी करणार? म्हणजे जयशंकर कोपरखळ्या मारतात वगैरे ते ठीक आहे, पण कोणतरी यांना त्यांच्या भाषेत उत्तर देणं आवश्यक आहे. याचा अर्थ भारत आणि अमेरिका संबंध बिघडले आणि लगेच आपण अमेरिकेचे शत्रू झालो वगैरे असा होत नाही. पण एक गोष्ट लक्षात घ्या, तुम्हाला महासत्ता व्हायचं असेल तर तुमच्या बाजूनी कोणीही उभं राहणार नाही, तुमच्या पायात पाय घालायला तुमचे मित्र देशही प्रयत्न करतील. आणि त्यामुळे आपण जर या भ्रमात असू की आपण जसे मोठे होऊ तसे सगळे जग टाळ्या वाजवतील, कोणी टाळ्या वाजवणार नाही. आणि हे जर टाळायचं असेल तर ही जी चर्चा आज सुरू झालेली आहे, एका दृष्टीने मी डोनाल्ड ट्रम्प यांचे आभार मानीन की त्यांनी झोपी गेलेला जागा झाला अशा प्रकारची गोष्ट केलेली आहे की आपण ज्या भ्रमात होतो त्या भ्रमातनं आपल्याला बाहेर काढलेलं आहे. आता आपल्याला पुढे जाताना ही आपली बलस्थानं कुठली आहेत, त्या देशातली परिस्थिती काय आहे, तिथे आपण कशा प्रकारे आपली भूमिका मांडू हा मुद्दा दूर ठेवा, पण तिकडच्या परिस्थितीवर आपण कशा प्रकारे काडी लावू शकू, जसे ते आपल्या परिस्थितीत काडी लावतात. पण त्यासाठी तिथलं अंतर्गत राजकारण, तिथले कच्चे दुवे हे माहिती असले पाहिजे. दुर्दैवाने आपल्याकडे हे अभ्यास कुठे होत नाही, ती संस्कृती आपल्याकडे नाही आहे आणि त्यामुळे या गोष्टी करण्यासारख्या आहेत. ट्रम्प यांच्या अनपेक्षित, कारण 6 महिन्यापूर्वी डोनाल्ड ट्रम्प भारतातले हिरो होते, आज अचानक ते खूप मोठे विलन झालेले आहेत, त्यांची लोकप्रियता रसातळाला गेलेली आहे. आणि त्याच्यामुळे मला असं वाटतं की या निमित्ताने जी चर्चा व्हायला पाहिजे ती आपण स्वतःमध्ये काय बदल करू शकू किंवा करायला हवेत आणि आपण कशा प्रकारे पुढे जायला हवं आणि हे लक्षात घेता मला असं वाटतं की एका दृष्टीने हे चाललंय ते चांगलं चालू आहे.
जिथे डोनाल्ड ट्रम्पची एक चूक होते ती म्हणजे ते कितीही कसलेले व्यापारी असतील, कितीही टफ निगोशिएटर असतील, तरी त्यांनी हे लक्षात घेतलं पाहिजे की भारतात जेव्हा भाजपाची सत्ता असते तेव्हा तिन्ही पंतप्रधान हे एका प्रकारे अविवाहित, म्हणजे ज्यांना स्वतःचा कुटुंब कबिला नाही, ज्यांना कोणते पाश नाही, असे लोक भारताचं नेतृत्व करतात. आणि त्यामुळे जेव्हा कठोर निर्णय घ्यायचे असतात तेव्हा ते कुठल्याही किंतु परंतु शिवाय निर्णय घेऊ शकतात. आपण हा निर्णय योग्य प्रकारे घेणार आहोत हे दाखवायची हीच योग्य वेळ आहे. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करण्याची विनंती. तुर्तास इथेच थांबतो. पाहत रहा MH 48.